नमस्कार मंडळीनो, तर आज आपल्याकडे गावठी कोंबड्याचो बेत हा, कारण माका पण सर्दी झाली सा आणि मयुरेशला पण सर्दी झाली सा. तर आमच्याकडे सर्दी झाली की या गावठी कोंबड्याचो रस्सो मस्त रसरशीत पिलो ना सर्दी जाता. आणि थोडी वाईच वाईच अशी थंडी पण पडली सा, त्याच्यामुळे म्हटलं गावठी कोंबडा आणूया. तर आता मी या चांगलं धुवून घेतोय. हे बघा, गावठी कोंबडा आणलात ना तर याचं असं भाताडं काढून आणू नका, म्हणजे ही जी वरची स्किन असते ना ती नका काढू, ती काढलात ना तर मग चव येणार नाही. त्याच्यामुळे हे बघा ही अशी ठेवची लागतात. चला तर आता आपण चिकन फोडणीत घालूया. माझ्याकडे मोठा भांडा नव्हता म्हणून मी कुकर घेतलाच आहे, पण मी कुकरात शिट्या नाही देऊच आहे, असंच शिजवतलंय. तर आता आपण तूप घालूया यात आणि तेल पण घालतो आपण थोडा थोडा, म्हणजे एकदम थोडा नाही, जरा घाला, कारण कशी तरी येऊ होई ना. हे बघा आता तूप आणि तेल आपलं तापलाच. आता ह्याच्यात ना मी ह्यो एक बारीक चिरलेलो कांदो घालतलोय फोडणी. आधी आपण चिकन ना फोडणी घालून घेतलो आणि नंतर मग त्याका वाटण लावतलो, कारण चिकन असा शिजूक वेळ लागता ना, त्याच्यामुळे. आता ना आपण ह्यो कांदो चांगलो मऊ करून घेऊया. आता आपलं कांदो चांगलं मऊ झालं सा, ह्याच्यात आता आपण ही आला लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट घालतलो, नंतर चवीनुसार जरा मीठ घालतलो. मी आता दोन चमचे मालवणी मसालो घालतो सर आणि थोडीशी हळद. आता ह्या ना आपण चांगलं मिक्स करून घेऊया आणि दोन मिनिटांना जरा असं झाकून ठेवा, म्हणजे मसाल्यात ना चांगलं तेल सुटाक होया. हे बघा आता आपल्या मसाल्यात ना चांगलं तेल सुटलं असा. हे बघा आता आपण हे चिकन घालूया आणि चिकन ना चांगला ना चार पाच मिनिटं मसाल्यात आपण परतून घेतलो. चिकन मस्त त्यांना भाजून दिले. हे बघा आता आपण चिकन आहे ना असं चांगल्यात मसाल्यात आहे ना चार पाच मिनिटं परतून घेतलो, मसालो पण लागाक होयो. हे बघा आता आपलं चिकन आहे ना चांगलं परतून झालं असा. आता आपण काय करतलो, त्याच्यावर एक ताट ठेवतलो, गॅस मिडियमच ठेवलो असं आपण, आणि जरा ताटावर आहे ना पाणी घालतलो. हे बघा आता आपण हे चिकन शिजत ठेवलं असा तोपर्यंत आपण बाजूक वाटण्याची तयारी करून घेऊया. तर कढईत तेल गरम करत ठेवलेलं आहे. आता ह्यात आपण ना हे तीन असे मी माझे मीडियम साईजचे कांदे होते, तर मी तीन मीडियम साईजचे असे कांदे घेतले असे उभे चिरून. आता कांदा आपण ना ह्यो चांगलं भाजून घेतलो तेलात. हे बघा आता आपल्या पाण्यात ना अशी वाफ येली सा, तर आता आपण हळू बाजूक करूया. तुम्ही बघू शकता आतमध्ये चिकनला पण चांगलं पाणी सुटलं असा. या बघा आता ह्यात ना आपण गरम पाणी घालतलो, म्हणजे जेवढं आपल्या रस्सो होय ना पातळ तसं आपण पाणी घालतलो. आणि आता परत आपण या झाकून ठेवतलो.
हे बघा, आता आपलं ना कांदो चांगलं भाजलो सा, त्याच्यात आपण खोबरा घालतलो. तर मी हय ना पाऊण वाटी या सुक्या खोबरा घेतला सर आणि पाऊण वाटी ओला खोबरा घेतला असेल. आता हे खोबरा ना आपण बारीक गॅसवर ना खमंग असा भाजून घेतलो. ह्या बघा, आता आपल्या खोबरा ना चांगला भाजून झाला असा. आता ह्यात ना मी ह्यो गरम मसालो घालतलो. ह्यात मी तीळ, पा सफेद धने, लवंग, काळी मिरी, दालचिनी, वेलची आणि खसखस ह्या सगळा घेतला असं. तर ह्या आता आपण यात घालूया आणि ह्या पण आता आपण चांगला भाजून घेऊया. ह्या बघा, आता आपला चिकन ना चांगला शिजला असा. आता याच्यात आपण या वाटण घालूया. ह्या बघा, आता आपण यात वाटण घातलं आता एका एक चांगली उकळी येली ना की मग आपलं रस्सो मस्तपैकी तयार. तर आता आपण एका थोड्या वेळ झाकून ठेवूया, म्हणजे चांगली उकळी येईल. तर ह्या बघा, आता आपलं गावठी कोंबड्याचा रस्सो मस्तपैकी तयार झालं सा. तर आता आपण जेवून घेऊया गरम गरम भात आणि रस्सो. चला.